स्तोत्रसंहिता शंभर. उपकारस्तुती करण्याचा आदेश, उपकार मानण्याचे स्तोत्र. एक. अहो पृथ्वीवरील सर्व लोकहो, परमेश्वराचा जयजयकार करा. दोन. हर्षाने परमेश्वराची सेवा करा, गीत गात त्याच्यापुढे या. तीन. परमेश्वर हाच देव आहे हे जाणा, त्यानेच आम्हाला उत्पन्न केले, आम्ही त्याचेच आहोत. एक. आम्ही त्याची प्रजा, त्याच्या कुरणातील कळप आहोत. चार. त्याचे उपकारस्मरण करीत त्याच्या द्वारात स्तवन करीत त्याच्या अंगणात प्रवेश करा, त्याचे उपकारस्मरण करा, त्याच्या नावाचा धन्यवाद करा. पाच. कारण परमेश्वर चांगला आहे, त्याची दया सनातन आहे आणि त्याची सत्यता पिढ्यानपिढ्या टिकते. स्तोत्रसंहिता एकशे एक. नीतीने वागण्याची प्रतिज्ञा. दाविदाचे स्तोत्र. एक. दया व न्याय यांविषयी मी गाईन, हे परमेश्वरा, मी तुझी स्तोत्रे गाईन. दोन. मी सुजनतेने सरळ मार्गाने चालेन, तू माझ्याजवळ केव्हा येशील? मी आपल्या घरी सरळ अंतःकरणाने वागेन. तीन. मी अनुचित गोष्ट आपल्या नेत्रांसमोर येऊ देणार नाही. अनाचाराचा मी तिरस्कार करतो, तो मला बिलगणार नाही. चार. हृदयाची कुटिलता मला सोडून जाईल, मी वाईटाशी परिचय ठेवणार नाही. पाच. आपल्या शेजाऱ्याची गुप्तपणे चहाडी करणाऱ्याचा मी विध्वंस करीन, जो कुर्रेबाज व गर्विष्ठ मनाचा आहे त्याची मी गय करणार नाही. सहा. देशातील विश्वासू जन माझ्याजवळ राहावेत म्हणून माझी त्यांच्यावर नजर असते. सात्विक मार्गाने चालणारा माझा सेवक होईल. सात. कपट करणाऱ्याला माझ्या घरात थारा मिळणार नाही, असत्य बोलणारा माझ्या दृष्टीपुढे टिकणार नाही. आठ. देशातल्या सर्व दुर्जनांचा मी रोज सकाळी विध्वंस करीत जाईन, म्हणजे परमेश्वराच्या नगरातून दुष्टाई करणाऱ्या सर्वांचा उच्छेद होईल.